कशा बायांच्या गप्पा चालू आहे ते इकडं, काम नाही ते.
गप्पा चालायच्या का? स्वयंपाक करायला चालू आहे, गप्पा चालायच्या
गवार कराय चालू आहे, गवार कराय.
कसलं उकडतंय गवार
गवार
गवार भेंडी फ्रीज मध्ये
मग भेंडी कुठं आहे? होय, मग भेंडी गवार करायची नव्हती.
नाही आता एवढ्यावर गवार वरच भागतंय या.
बघतोय का
हम्म केलं बंद पण आता
उतरून ठेवायचे सगळं चिटकायला.
नाही वापरतही चांगलं.
आज जरा बा फ्रेली आहे मित्रांनो. मेवण्याला जरा जरा म्हणून तर चांगलं बरं वाटायला लागले.
जरा माणूस
झालं एक दोन दोन तीन दिवसात सोडतील
जुती आता झाली या.
गेलते मित्रांनो मी पण बघायला दुपारी, तिथं बसली जरा, बोलली त्या संग. प्रकृतीत बदल आहे, चांगला आहे म्हणत होता, बरं वाटतंय आता, सोडतील आता.
आता म्हणतोय मला परदेशी घरी न्या, काय पण करून घरी न्या. आता घरची वड लागली लय त्याला.
हम्म
पण आपण आपल्या मनावर असतंय काय ते, डॉक्टरांच्या मनावर राहणार.
डॉक्टरांनी सांगाय पाहिजे.
हा त्यांच्या मनावर, आपल्या मनावर काय. ती मस्त म्हणून मला न्या, मग काय आपण लगेच त्याला आणायचं होय. गप आहे काय
काय नाही गेली.
गिलती म्हणल्यावर येता येता काय खाऊन पिऊन आलेली दिसती, तवाच गोचमुच झाली.
होय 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 होय
वड परत काय तर खाऊन आलाय का?
नाही खाल्ली, गार तेवढी प्यायची.
खाल्लं नाही पण पिऊन आली ती का नाही का?
हम्म अहो कसलं उकडत होत आणि ऊन कसलं होत.
लयच ऊन पडत या.
असं झालंय. वय मला वाटलं गार म्हणल्यावर संत्रा बियर मासली काय तर टाकून आली काय.
होय होय तसलं काय ती गार असतंय काय? बघा भाऊजी कसं बोलते तर या
आम्हाला काय माहित हो संत्रा रम ती तुम्हालाच माहिती त्याची नाव पिव तुम्ही
उसाचा रस बघा की मला म्हणते तर
आम्ही काय असल्या उन्हाळ्यात अजून गार घेतलं नाही बरं का, पण आता उद्या गेल्यावर घ्यावं म्हणतोय निवांत मस्त बाकी. हम्म
घ्या गे गार घेताय गार.
बाहेर गेले की गार पितच माणूस
काय करायचं मित्रांनो, भांडवला कुठं जरा कमी पडतंय बरं का. ताई येऊ
काय बाहेर गेली आणि बाहेर नाका मारती. ये ये घरात येतो. मसरू वरडतय वय. मग बाहेर न सांगते मम्मी मसरू वरडतय या.
खरंच
तेव्हा
गुरं आणायचं टायमिंग झालंय आता.
ओरडतंय या.
गुरा आणायचा टायमिंग झालंय, गुरा आहे ती खाली रानात. तर आज बरं वाटतंय बघा, सगळं चांगलं आहे. म्हणून ज्योती म्हणली आज संध्याकाळचा स्वयंपाक मी करते.
ते घरात भाजून ठेवलाय, जाताना दिले नाही त्याला.
त्यातलं दिलं ग त्याला.
होय.
मग लय कशाला द्यायचं म्हणजे लय पण असं घट्ट देऊ नका म्हणली होती.
हम्म
असं सूप सूप निसत असं निसत पेय चमच्यानं प्यावं असं निसत.
पातळ करेल ना चमचा, हा चमचा पेयासाठी दिलं. होय.
ही पैसे घेऊन आली आणि प्लेट मेवेज बाहेर ठेवून आली.
पैसे घेऊन आली का ताई?
आणि इकडे बघू किती आणले तर मला दाखव काय आणायचं त्याचं. ताई आली बघा,
मित्रांनो पैसे द्या बा, मित्रांनो पैसे दाखव.
दाखव
दाखव
तिकंड तिकंड तिकंड
इकडं
तो इकडून. हा दाखव.
दाखव किती येतं,
लय गावलं पैसे.
काय नाही तिचं.
कुरकुर चॉकलेट आणायचं, कुरकुर आणायचं.
चॉकलेट चॉकलेट
दाद्याला दाखवलं जा. गेली बघा बाहेर पळून शिना. लेकरांचं काय व बिगर टेन्शन नसतंय. खरंच बाळपण लय चांगलं,
लय चांगलं बघा की लेका चांगलं तर काय तर टेन्शन आहे का?
लय म्हणजे काय सुद्धा नाही. कुणाचं एक नको दोन नको, पोटाला खायचं निवांत राहायचं, टेन्शन नाही काय नाही. बाळपण आणि म्हातारपण सा सारखं नाही, पण बाळपण आणि म्हातारपण एकसारखंच असतंय ग.
म्हातार पण नको पण बाल पण चांगलं.
म्हणजे त्यांना सांभाळ
आता आपल्याला काय की म्हातारं वाटतंय का सांगा बरं तुम्ही?
आपलं नाही, आपण आज ना उद्या होणारच आहे.
होणारच आहे पण ते नको वाटतंय.
आता रोप लावलंय म्हणल्यावरती मोठं होणारच आहे, थकणारच आहे. हा ती काय असंच राहतंय ग.
तसंच राहतंय.
मग आपण पण बारको होतो, मोठं झालो, बदल होतच असतो रोजच्या रोज काय ना काय. जीवन आहे म्हणल्यावर चढ उतार येत्यात जात्यात, त्याला काय असतंय का?
मग काय माशा फिशा बेत कधी करायचा आहे काय?
माशाचा बेत करायचा आहे काय आता?
हम्म
करूया भाऊजीची इच्छा आहे म्हणल्यावर करूया.
करूया की, तुमची इच्छा आहे म्हणल्यावर उद्या
तर उद्या मित्रांनो शुक्रवार आहे, उद्या संध्याकाळी आम्ही माशाचा मस्तपैकी झणझणीत बेत करणार आहे.
व्हिडिओ बघा.
तुम्हाला दाखवतो.
हा कसं करते कसं नाही, काय करते काय नाही, कोण आणतंय कोण नाही, बघूया उद्या. आज नाही बरं का मित्रांनो, उद्या. ती पण आता सगळं चांगलं आहे, म्हणजे सगळं आनंदाचा क्षण आहे म्हणून म्हणते मी पण. त्यांची पण इच्छा झाली आहे, मग त्यांची इच्छा झाली म्हणजे त्यांच्या इच्छेला कशाला हे करायचं आहे, है का नाही?
हा नाही म्हणते ते ना ते आणूया करूया, दाखवतो तुम्हाला ती पण रेसिपी आम्ही कसं बनवणार आहे कसं नाही.
त्यांना का वाटतंय. हा
मागच्या व्हिडिओ मध्ये आम्ही दाखवलं आहे तुम्हाला, आता पण दाखव.
ये इकडं कशी करते बघा की. एक लय शाणा अव.
नमस्कार मित्रांनो.
हा मित्रांना नमस्कार कर घे.
नमस्कार म्हणजे
हा कर घे, हा कर घे, हा पैसे घालले जात. हा हा मित्रांना आपले नमस्कार कर कर घे, म्हण घे.
म्हणजे
हो का मोबाईल बंद असला का नाही लय बोलती, मोबाईल चालू असला की अजिबात बोलत नाही. ज्योतीची शिर्डी तर इतकी वरडायला लागली या, बोलायचं काम नाही. तिला वैरण गव्हात टाकती का नाही कुणास ठाऊक. एकदा वरडायची घाई धरली की बंदच करत नाही. जाऊ बाहेर, दादा संग खेळा जावा, दादा हाक मार.
जाऊ जोतानं बोकाड ऐकले तय, पैसे आले तय, देते काय चार पैसे आपल्याला बघा इशारा.
अहो ताई, तुम्हाला जशा अडचणी येते तशा मला पण आहे त्या. सांगा बर, घरात काय म्हणून लागत नाही सांगा, सगळं लागतं या.
घरात सगळं लागतं या.
ही बारकं आहे अजून त्याच्यासाठी.
बारका लय हिच्यापाशी असतंय बघा, बारका हिच्यापाशी लय असतंय, झोपाय तेवढा असतंय.
माझ्या बहीण असलं तरी त्याला कपडे घेत
नाहीतरी त्याचं काय टेन्शन नाही तिला बरं का. उगाच काय लेकराचं तिला काय कुणालाच टेन्शन नाही त्याचं.
नाही
ती जिथं जाईल, कारण की घरात आता बारकं म्हणलं तर तेवढंच आहे. जिथं म्हणजे तिथं गेलं तिथं खायचं, हिथं आलं हिथं खायचं, त्याचा त्रास कुणाला नाही. ती म्हणत नाही मला जेवायला द्या की मला खायला द्या.
नाही,
तिला माहित आहे कोण कुठं काय ठेवतंय, तिची ती घेणार खाणार. आणि तिला एक मेन आम्ही कधी चारलं नाही, कधी तिची ती हातानं खाणार.
तिचे ते हाताने खात
आणि अजून एक गोष्ट चांगली, तिला बाहेरचं आवडत नाही, चपाती भाकर हाय ही साधं सिंपल आपलं. आणि मेन तीच लेकरांच्या अंगी लागतं. बाहेरचं काय करायचं, ते बिस्किट पार्लेजी बिस्किट तर तोंडात सुद्धा घालत नाही, आणलं तरी सुद्धा खात नाही.
नाही.
उलट मी तर लय नटती आहे.
तसे तिला बेकरी मधलं ते काय खावटत नाही, तसलं म्हणजे गोड खातच नाही.
तसलं गुळमाट नाही, तिखट काय पण आणून द्या, शेव चिवडा तसलं खाणार, तिखट खाणार. गोड गोड म्हणलं की तिची शिर हल्ली खात नाही. गोड लागतं मॅडमला, किती पण गुळमाट असू द्या, चहा गुळमाट, चहा तर काफी करून प्यानार. गुळमाट कोणचा पण पदार्थ असू द्या हिला आवडतो, आपल्याला पण लय गोड आवडत नाही, तिखट असेल ते. आणि मेन म्हणजे ह्यांनी गप बसल्या तया, ह्यांनी म्हणते तया आता जरा कालवाड तर वरडाय लागलंय कसलं.
कसलं आहे
ह्यांनी म्हणते तया जरा मालपाणी टाकायचं. मित्रांनो तुम्हीच सांगा कमेंट मध्ये, तसलं काय करू नका म्हणून शिना, कारण की आता सध्याचं वातावरण एवढं जर बाद आहे, बोलायच्या पलीकडच आहे. लेकरा बाळात हसून खेळून राहायचं, हाय ती घरातलं खाणे, बाहेरचं पण खायचं नाही, शरीराला हानिकारक होतंय. चुकीचं आहे माझं.
नाही बरोबर आहे, पण मला पाणी टाकल्याशिवाय खायचं कसं?
मालपाणी टाकू नका, हिथनं नाही हिथनं पाया पडते कोपरापासूनच, तसलं काय करू नका.
कोपरापासूनच. हम्म, वरण काय घेऊ नका, कोपरापासूनच
हा, कोपरापासून पडते.
तर मित्रांनो ह्याचं टेन्शन होतं भावाचं, ते म्हणजे आता कसं आहे डोक्यातनं निघालंय, त्यामुळे
निघाले
निघाले आता निवांत.
जरा फ्रेली आहे. तर चला, आनंदाचा क्षण आहे, उद्या आपण सेलिब्रेट करणार आहे मच्छी फ्राय.
नक्की बघा.